आज मी बनवणार आहे पोहे. तर या पोहे खायला आणि दूध, भाकर, परत शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, हिरव्या मिरच्याची चटणी, तिन्ही चटण्या करून ठेवल्यात मी. आणि तर पोह्यासाठी कांदा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, एक टोमॅटो. टोमॅटो नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतंय, आणि कोथिंबीर. आणि इथं पोहे हे भिजून घेतलेले आहे धुवून. आणि आता तेलामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. तर आधी मोहरी टाकून घेत आहे तेलामध्ये. मोहरी छान तडतडली का जिरे, हिरवी मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता शेंगदाणे, आणि खूप जास्त शेंगदाणे परतून नाही घेत कारण कांद्यासोबत परतते आणखी. आणि कांदा टाकून घेतलेला आहे. तर पोह्यातला कांदा आहे ना खूप जास्त परतायचा नाही, असं लई जास्त. परत फुटाण्याची डाळ असेल तर ती टाकायची, छान लागते. तर छान अशी बाजरीची भाकर बनवलेली आहे. इथं दूध तापायला ठेवलेलं आहे आणि ही पाहू शकता जवसाची चटणी बनवलेली आहे लसूण टाकून, आणि ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे दूध भाकर खाताना तोंडी लावण्यासाठी. तर दूध तापत आहे आणि इथं पोहे करते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ आवडला
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर आता या
25 जण आले तर लाईव्ह. व्हिडिओ आवडला तर लाईक करा म्हणा.
कांद्यामध्ये व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता हे कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते कारण शेंगदाणे कांदे छान लागते खाताना पोह्यामध्ये.
लाईक केलं कोणत्या तरी ताईने, धन्यवाद.
तर लाईक केल्याबद्दल thank you.
पोहे खायला.
तर आता हे नाही, माझी तब्येत बरोबर नाही, त्यासाठी पोहे बनवत आहे, नाही तर संध्याकाळी काही पोहे बनवत नसते कधी, नाश्त्याला सकाळी. तर आता
कोणाला पोहे आवडतात कमेंट करून सांगा.
हळद टाकलेली आहे. तर कोणाकोणाला गरमागरम पोहे खायला आवडतात, असे पोहे गरम गरमच छान लागतात.
कमेंट करा.
आणि तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे, छान परतून घेणार आहे. आणि परत पोहे झाल्यावर पण थोडीशी टाकून घ्यायची आहे. खूप गरमत आहे, पाऊस नाही इकडं काही नाही, गावाकडं तर खूप पाऊस आहे.
जेवढं पण आपल्या लाईव्हवर असतील ते लाईव्ह सबस्क्राईब करा.
आता यामध्ये आहे ना टोमॅटो टाकून घेत आहे.
हाय म्हणते अजून त्याला.
हाय. आणि आता टोमॅटो पण परतून घेत आहे. आणि एकदम थोडीशी साखर टाकणार आहे. आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालतंय, पण छान होते पोहे. तर थोडीशी साखर टाकलेली आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता, नसेल आवडत तर, पण मी टाकलेला आहे. आणि आता हे छान परतलेलं आहे सगळं. आता यामध्ये पोहे टाकून घेते.
संध्याकाळचं वातावरण.
तर संध्याकाळचं वातावरण पाहू शकता, बाहेर काही दिसेना, वारं सुटलंय. दही पोहे पण छान लागतात खायला, दही आणि पोहे. तर आता यामध्ये पोहे टाकून घेत आहे. आणि घेते.
बारीक शेव पोहे झाल्यानंतर आहे ना बारीक शेव टाकून छान असे लागतात खायला. कोणी कोणी ओला नारळ खिसून टाकतो पोह्यांवर. खूप जास्त पण असे हलवायचे नाहीत पोहे, कमी गॅस करून वाफ येऊन द्यायची.
हाय.
कोथिंबीर टाकून घेत आहे.
हाय म्हणतात.
हाय,
या पोहे.
या पोहे खायला गरमागरम.
पोहे आवडले असले लाईक करा.
एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, झटकीपट. तर आपले आता हे पोहे आहेत ना, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आधी पण टाकलेलं आहे थोडंसं आणि आता थोडं टाकलेलं आहे चवीनुसार. आणि लिंबू पिळून घेणार आहे अर्ध.
एक जण विचारते झाले का पोहे म्हणून, हा आता ऑलमोस्ट झालेत म्हणून. एक जण विचारते झाले का पोहे म्हणून, झाले का?
झालेत पोहे तयार खाण्यासाठी, या खायला. तर आहे ना आता आहे ना थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे आणि पोहे खाण्यासाठी तयार आहे गरमागरम. तर आता आहे ना मी गॅस बंद करून घेत आहे.
कुठून बोलता? अहमदाबाद.
अहमदाबादवरून बोलतो. या अहमदाबादला फिरायला. आणि आता मी गॅस बंद करून घेते. तर गरमागरम पोहे खाण्यासाठी तयार आहेत.
करू का?